माझ्या कथेचे नाव आहे सायबर क्राईम. ही ॲक्च्युली घडलेली कथा आहे. बावीस मार्च दोन हजार वीस हा दिवस भारतीय लोक कधीच विसरणार नाहीत, कारण या दिवशी कोरोना लॉकडाऊन नावाचा महाराक्षस भारतात शिरला होता. घराबाहेर पडायला सरकारनं बंदी घातलेली होती. घरात करमत नव्हतं. त्यावेळी व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम इत्यादी मोबाईलच्या गोष्टीमुळे माणसांना घरात वेळ तरी बऱ्यापैकी जात होता. अशा वेळी मला एक फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट आली. मी लेखक असल्यामुळे अशा बऱ्याच फ्रेंड रिक्वेस्ट यायच्या, पण ही फ्रेंड रिक्वेस्ट इंग्लंडमधून, युकेमधून आली होती. नाव होतं ॲना ग्रे, बहुधा मुलगी असावी. मी फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली तेव्हा ती मुलगी लंडनची असलेली मला दिसली. मग तिचे मेसेज सुरू झाले. मी तुमच्या कथा फेसबुकवर वाचते, कथा छान असतात वगैरे वगैरे. तुम्ही काय करताय? एकदा तिनं प्रश्न विचारला. मी शिक्षक आहे, मी उत्तर दिलं. तुम्ही शिक्षक आहात? इथूनच तुम्हाला मी वंदन करते. आम्ही सर्वजण शिक्षकांना म्हणजे गुरूंना फार मान देतो. त्यांच्यामुळेच आम्ही शिकलो, शहाणे झालो, मोठे झालो आणि इथंपर्यंत पोचलो. ती व्यक्त झाली. धन्यवाद मॅडम, मी इतकंच उत्तर दिलं. सर, तुमचा फोन नंबर देऊ शकाल का? कारण मेसेज करण्यापेक्षा आपण समक्ष बोलू, तिनं विचारलं. मी तिला फेसबुकवर मोबाईल नंबर पाठवला. थोड्याच वेळात व्हॉट्सअपवर तिचा ऑडिओ कॉल आला. फोनवर ती माझ्याशी खूप बोलली. बोलकी वाटली मला. मग तिनं आपल्या वडिलांच्याकडे फोन दिला. ते पण आदरार्थी बोलले. सर, मला एका शिक्षकांनीच घडवलंय, त्यामुळे एखादा शिक्षक भेटला की आम्ही आदरानं नतमस्तक होतोय. बरचसं बोलून त्यांनी फोन बंद केला. त्यानंतर आठ पंधरा दिवसांनी त्यांचा व्हॉट्सअपवर मेसेज यायचा, जेवला काय, काय करताय वगैरे. पंधरा एक दिवसांनी कॉल यायचा. त्यावेळी ती विचारायची, काय करताय, नवीन काय, शाळेत कोणता प्रोजेक्ट चालू आहे, तुम्ही कितवीला शिकवताय, कुठला विषय शिकवताय वगैरे. मध्यंतरी काही महिने तिचा फोन किंवा मेसेज काहीच नव्हता. काल अचानक तिचा फोन आला. सर, मला माझ्या ऑफिसमध्ये प्रमोशन मिळालं, त्याबद्दल मी ऑफिस स्टाफला पार्टी दिली. पार्टीचे फोटो तुम्हाला पाठवते. पार्टीमध्ये माझे वडील सुद्धा, मॉर्टिन सुद्धा आहेत. मी ओके म्हणालो.
तिनं फोटो आणि व्हिडिओ पाठवले. मी फोटो व व्हिडिओ पाहिले आणि फोन केला. मॅडम, तुम्हाला प्रमोशन मिळालं, हार्दिक अभिनंदन. मी जर तुमच्याजवळ असतो तर समक्ष अभिनंदन केलं असतं. तुम्हाला बुके किंवा काहीतरी गिफ्ट दिलं असतं. तुम्हाला प्रमोशन मिळालं ही बातमी तुम्ही आठवणीनं मला सांगितली त्याबद्दल धन्यवाद, मी म्हणालो. माझ्या या यशामध्ये तुम्हाला पण सामील करून घ्यायचं आहे. तुम्ही दोघं उभयता आमच्याकडे लंडनला या, ॲना म्हणाली. मॅडम, माझ्याकडे पासपोर्ट नाहीये. शिवाय मी सर्व्हिसला असल्यामुळे दिवाळीशिवाय आम्हाला सुट्टी नसते, मी म्हणालो. हे बघा सर, तुम्ही पासपोर्ट काढून ठेवा. मी तुमच्या दोघांची तिकीटं पाठवते, व्हिसा पण पाठवते. तुम्ही दिवाळीला पंधरा दिवसासाठी आमच्याकडे आलंच पाहिजे, तिनं अगत्यानं सांगितलं. बरं बरं बघूया, येईन, असं म्हणून मी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी ॲनाचा फोन परत आला. मी, माझी आई आणि वडील मार्टिन यांनी ठरवलंय की तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचं. त्याप्रमाणे एक गिफ्ट आपल्याला पाठवलं आहे. ते गिफ्ट कुरिअरनं पाठवलंय. त्याची पावती आपल्याला व्हॉट्सअपवर पाठवली आहे. मी व्हॉट्सअपवरची पावती पाहिली. त्यावर ॲनाचा लंडनमधील पत्ता, माझा नावासह संपूर्ण पत्ता, कुरिअरवाल्याचं नाव, बिल्टन एक्सप्रेस लॉजिस्टिक्स, त्याचा फोन नंबर, ईमेल, दिल्लीचा पत्ता वगैरे सर्व लिहिलं होतं. पण त्यामध्ये एक गोष्ट अशी होती की ती मी पूर्ण करू शकत नव्हतो. ती म्हणजे रजिस्ट्रेशन चार्ज चारशे एक्कावन्न पॉईंट पंच्याहत्तर पाऊंड आणि शिपिंग चार्ज सहाशे नऊ पाऊंड भरलेला नव्हता. दोन्ही मिळून दहाशे साठ पॉईंट पंच्याहत्तर पाऊंड म्हणजे जवळजवळ भारतीय रुपये एक लाख सतरा हजार तीनशे वीस रुपये भरायला पाहिजे होते. एक पाऊंड म्हणजे साधारण एकशे दहा पॉईंट सहा रुपये अशा हिशेबानं. मला इतकी रक्कम भरता येणे शक्य नाही. माझा महिन्याचा पगार पण इतका नाही. शिवाय इतक्या रकमेमध्ये मी घरादाराची चार पाच वर्षाची कपडे खरेदी करू शकतो वगैरे वगैरे, असा मेसेज मी तिला केला. मग तिचा मेसेज आला की रजिस्ट्रेशन चार्ज आणि शिपिंग चार्ज मी पेड केला आहे. कुरिअर कंपनी तुम्हाला हे गिफ्ट भारतात कधी पोचेल ते कळवेल. मला तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन द्यायचं नाही. तुम्ही रिलॅक्स राहा, कारण हे गिफ्ट मी तुम्हाला मनापासून, शुद्ध भावनेतून, हृदयापासून देत आहे. त्यानंतर मला दोन फोटो आले. त्यामध्ये बॉक्समध्ये काय आहे, पॅकेजमध्ये काय आहे ते लिहिले होते.
काय लिहिलं होतं? दोन गोल्ड नेकलेस, एक वर्सेस शर्ट, परफ्यूम, साधा नेकलेस, आदिदास वेअर्स, पाच टी शर्ट आणि शर्ट, ब्राऊन एन्व्हेलप आणि सँडल. बॉक्सचं वजन होतं दहा पॉईंट सत्तावन्न किलोग्रॅम. रेफरन्स नंबर, शिपमेंटचे नाव, किती तारखेला किती वाजता पोचणार वगैरे सर्व माहिती होती. नंतर ॲनाचा मला फोन आला की कुरिअर कुरिअरवाल्याची फी चौतीस हजार पाचशे रुपये आहे. कुरिअरवाला एक बँकेचा अकाउंट नंबर देईल, त्यावर ही फी पाठवा, तुमचं कुरिअर घरपोच होईल. मी विचार केला, दिल्लीहून कोल्हापूरला कुरिअर यायला चौतीस हजार पाचशे रुपये? मला काहीतरी गोलमाल वाटायला लागलं. मग मी तिला मेसेज केला, मार्च अखेर असल्याने माझा इन्कम टॅक्स कट झालाय, त्यामुळे पगार हातात मिळाला नाही. शिवाय आई आजारी आहे, तिचं दवाखान्याचं बिल दोन लाख रुपये झाले, तेव्हा मला उसने दोन लाख रुपये द्या, मी पुढच्या महिन्यात परत देतो आणि मला चौतीस हजार पाचशे भरणं आज तरी शक्य नाही. तेव्हा ॲना म्हणाली, आम्ही कुरिअर कंपनीला तुमची अडचण सांगतो, तुम्ही तोपर्यंत वीस हजार रुपये भरा व पुढच्या महिन्यामध्ये बाकीचं देतो असं सांगा. आता मात्र माझा संशय बळावला. वीस हजार रुपये हडपण्याचं तिचं कारस्थान माझ्या लक्षात आलं. मग मी डेन्मार्कमध्ये असलेल्या माझ्या मुलग्याला अमोलला फोन केला आणि वस्तुस्थिती सांगितली. तो म्हणाला, पप्पा तुम्ही बरीच लांबड लावत बसलाय, पोलीस स्टेशनला सरळ जा आणि तिथे सायबर क्राईम ब्रँच असते, त्यांना त्या कुरिअरवाल्याचा दिल्लीचा फोन नंबर द्या, त्या ॲनाचा फोन नंबर द्या, तेच काय ते ॲक्शन घेतील. हे लोक तुम्हाला फसवतात. तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर ज्यावेळी काही गोष्टी शेअर करता त्या गोष्टी हे साठवून ठेवतात व अशा प्रकारे लोकांना लुबाडतात. आणि हो, हे जे लोक लंडन वगैरे शहरामध्ये नोकरी करतात त्यांना पगार पुरत नाही, म्हणून ते घरची सर्व कामं, धुनी भांडी, लोटझाड, इस्त्री वगैरे सर्व कामं स्वतःच करतात. तेव्हा कसा तरी त्यांना पगार पुरतो. आणि हे लोक तुम्हाला लाखो रुपयांची गिफ्ट कशी काय देऊ शकतील? तेव्हा तुम्ही सरळ पोलीस स्टेशनला जा. तिचा पैसे भरण्याबद्दल पुन्हा मेसेज आला तेव्हा मी त्यांना उत्तर दिलं, आम्ही सध्या क्राईम ब्रँचमध्ये आलोय, ते तुम्हाला फोन करतील, त्यांची खात्री झाली की पैसे पाठवण्याची व्यवस्था करतो. आणि मग त्यानंतर त्यांचा मेसेज बंद झाला, फोन बंद झाला. त्यांनी बहुतेक कार्ड बंद करून ठेवलं असावं, त्यामुळे व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल आपोआप बंद झाले. धन्यवाद.